Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी डाव्या कालव्यात पाणी सोडल्यामुळे शेतकऱ्यांचा संताप, पुणेगाव धरण गेटवर आंदोलन. दिंडोरी तालुक्यातील पुणेगाव धरणातील पाण्याची पातळी खाली असतानाही काल रात्रीच्या सुमारास कुणाच्या तरी आदेशाने डाव्या कालव्यातून पाणी सोडण्यात आले. या प्रकारामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप पसरला असून आज सकाळपासूनच पुणेगाव धरणाच्या गेटवर जोरदार आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांनी धरणाच्या गेटवर ठिय्या दिला असून पिण्याच्या पाण्यासह शेतीसाठी राखीव असलेल्या पाण्याच्या वाटपात पारदर्शकता न ठेवता अचानकपणे कालव्यातून पाणी सोडल्यामुळे त्यांनी प्रशासनाला धारेवर धरले. पुणेगाव धरण हे परिसरातील गावासाठी पाणी पुरवठा योजनांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. पिण्याच्या राखीव पाण्यासोबतच उर्वरित पाणी हे केवळ धरण परिसरातील धरणग्रस्त व उपसा सिंचन लाभार्थी शेतकऱ्यांसाठी आरक्षित असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. धरणामध्ये सध्या पाण्याची पातळी अत्यल्प असून मोठ्या प्रमाणात गाळ साचलेला आहे. त्यामुळे धरणात शिल्लक असलेले पाणी फारच कमी आहे. त्यातच डाव्या कालव्यात पाणी सोडल्यामुळे धरण परिसरातील नागरिकांमध्ये असंतोष वाढला आहे. शेतकऱ्यांनी प्रशासनावर आरोप करताना विचारले की स्थानिक आमदार व मंत्री यांना विश्वासात न घेता हे पाणी सोडण्याचा निर्णय कोणी व कशासाठी घेतला, यामागे कोणत्या अधिकाऱ्यांचे स्वार्थी हेतू आहेत का, असा संशयही व्यक्त करण्यात आलाय. याच पार्श्वभूमीवर पुणेगाव धरणाचे शाखा अधिकारी यांनी आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांना आश्वासन दिले की यापुढील पाणी सोडा स्थानिक शेतकरी व समितीला विश्वासात घेऊनच करण्यात येईल आणि सध्या स्थितीत सुरू असलेले पाणी तात्काळ थांबविले जाईल. यावेळी परिसरातील सर्व गावातील शेतकरी, सरपंच, उपसरपंच, लोकप्रतिनिधी आणि विविध पक्षांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला होता. शेतकऱ्यांनी इशारा दिला की जर पुन्हा अशा प्रकारे विश्वासघात झाला तर पुढील आंदोलनाची दिशा तीव्र व निर्णायक असेल आणि त्याची जबाबदारी संपूर्ण शासकीय यंत्रणेवर असेल. या प्रकारामुळे दिंडोरी तालुक्यातील पाणी व्यवस्थापनावर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले असून प्रशासन आणि शेतकरी यांच्यातील समन्वय आवश्यक असल्याचे या घटनेतून अधोरेखित झाले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी, दिंडोरी.
पुणेगाव धरणावर सकाळीच पाणी सोडण्यासाठी त्या ठिकाणी अधिकारी आले. पुणेगाव धरण हे पूर्णपणे भरलेलं होतं आणि कालवा सल्लागार समितीच्या मिटिंगमध्ये त्या ठिकाणी कालव्याचं आणि धरणाच्या पाण्याचं नियोजन झालं. पण कालव्याला देण्याचं जेवढं पाणी होतं ते दोन रोटेशनमध्ये त्या ठिकाणी दिले गेलं आणि शंभर एम सेफ्टी जो काही डेड स्टॉक आहे तो जवळपास धरण झाल्यापासून आजपर्यंत त्या गाळाचं मोजमाप झालेलं नाही. ते पूर्ण धरण हे गाळाने भरून गेलेलं आहे आणि लाईव्हमध्ये सतरा एम सेफ्टी पाणी शिल्लक आहे. उपसा जल सिंचनचे त्या ठिकाणी जे काही सभासद आहे त्यांनी ते पाणी पुरवलेलं आहे, कारण एम ई सी बीचं अडचण असल्यामुळं जो माळा फीडर आहे तो ओव्हरलोड फीडर असल्यामुळं एनी टाईम त्या ठिकाणी सर्व मोटरी चालत नाही. शेतकऱ्याला आठ घंटे लाईट असती, त्यामधून चार घंटे अर्धे शेतकरी चालू करतात आणि ती बंद केल्यानंतर चार घंटे दुसरे शेतकरी चालू करतात. त्याच्यामुळं ते पाणी शिल्लक राहिलेलं आहे. तर आज खाली पूर्ण त्यांचं ठरलेलं जे नियोजन समितीच्या मिटिंगवर ठरलेलं पाणी होतं चारशे तीनशे चार एम सेफ्टी ते दोन्ही रोटेशनमध्ये त्या ठिकाणी पूर्ण दिलेलं आहे. अधिकाऱ्यांनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलंय, पण चांदवडवाल्यांचा आग्रह का ते पाणी सोडा. चांदवडमध्ये तसे आमचेच नातेवाईक राहतात, आमचेच लोक आहे, पण हे पाणी तिथं जाणार नाही आणि त्यांना त्या पाण्याचा उपयोग होणार नाही आणि वरच्या लोकांना सुद्धा त्या ठिकाणी पाण्याची कमतरता त्या ठिकाणी भासल. त्यामुळं शासनाच्या नियमाप्रमाणे त्यांना पाणी दिलेलं आहे आणि अधिकाऱ्यांवर प्रेशर येऊन अधिकारी ते पाणी सोडत असतात. म्हणून मी त्या ठिकाणी आज सर्व शेतकरी सभासद जमले, पुणेगावचे, वणीचे, पांडाणं, आंबेनेर, माळं, हस्त, पिंपरी या ठिकाणचे सर्व शेतकरी जमले आणि सर्व शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी संघर्ष केला आणि ते पाणी काही कोणाच्या कामाचं नाही म्हणून ते सोडू नका असं अधिकाऱ्यांना सांगितलं आणि ते पाणी त्या ठिकाणी आज सोडण्यापासून सर्व शेतकऱ्यांनी थांबवलेलं आहे आणि ते पाणी तसं धरणात काहीच नाही आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आज एक सकाळी संघर्ष झाला. पोलीस अधिकारी होते, धरणाचे अधिकारी होते, पाटबंधारे विभागाचे सर्व अधिकारी होते. भागवत साहेबांना त्या ठिकाणी सांगितलं, आदरणीय मंत्री महोदय झिरवळ साहेब यांना कुठल्याही विचारात न घेतल्यामुळं त्यांनी परस्पर तो निर्णय घेतात आणि परस्पर पाणी सोडण्याचा जो निर्णय घेतला, मंत्री महोदय झिरवळ साहेबांच्या मतदारसंघातला तो विषय असताना त्या ठिकाणी मिटिंगला त्यांना ते शासनाने बोलवलं नाही, मंत्री महोदय असताना बोलवलं नाही. कुठंतरी या ग्रामीण भागातल्या मंत्र्याला किंवा आमदारांना त्या ठिकाणी कमीपणा दिला जातो असं सर्व मतदारसंघातल्या सभासदांना बी त्या ठिकाणी जाणवलं. तर शासनाने झिरवळ साहेबांना, पाटबंधारे मंत्री आणि स्थानिक कॅनलचे काही सभासद आणि धरणावरचे सभासद यांना त्या ठिकाणी बोलून मिटिंग घेऊन त्याचं नियोजन केलं पाहिजे. या पद्धतीत कुठलंही नियोजन होत नाही आणि पाणी सोडायला त्या ठिकाणी आग्रह धरला जातो. पण शेतकरी परिस्थिती आता फार बिकट झालेली, त्यामुळं शेतकरी आता सर्व रोषाला सामोरी जाऊन संघर्षाच्या भूमिकेत उतरायला लागले. असं सर्व सभासद त्या ठिकाणी एकत्र येऊन आज संघर्ष केला आणि या संघर्षामधून आदरणीय झिरवळ साहेब असतील, पाटबंधारे मंत्री विखे पाटील साहेब असतील, यांनी त्या ठिकाणी मीटिंग लावावा आणि त्याच्यात एकत्रित निर्णय घेतला पाहिजे. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.